सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाबद्दल वातावरण तापलेलं आहे. सर्वच समाजाचे जे नागरिक आहे, जे संघटना आहे, त्या आरक्षण सध्या मागत आहे. एकीकडे मराठा आरक्षण, एकीकडे ओबीसी आरक्षण, एकीकडे जे धनगर समाज आहे त्यांचं आरक्षण, एकीकडे वंजारी बंजारी यांचं सर्वच आणि एकीकडे आदिवासी, अशा सर्व समाजातील लोक आता आरक्षण मागण्यासाठी उठलेले आहे. कुठेतरी महाराष्ट्रातील वातावरण जे ते तापलेलं आहे. अशामध्येच कुठेतरी मनोज जरांगे म्हणतात की आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे तो रद्द करण्याचा करण्यास भाग पाडू किंवा तो रद्द करायला लावू. अशा वेळेस ओबीसी नेते काय भूमिका घेणार आपण ते जाणून घेऊया. आपल्यासोबत ओबीसी नेते आबा वाघमारे आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांचे याबद्दल काय मत आहे, काय सांगाल. एकीकडे सगळं वातावरण सध्या तापलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे तो जरांगे म्हणतात की आम्ही रद्द करायला लावू जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर. आपण कसं बघताय याकडे?
जरांगेचा अभ्यास आहे का? जरांगे चौथी नापास माणूस, त्यांनी कुठलं पुस्तक वाचलं? आणि एकतर त्याचा संविधानावर विश्वास नाही, तो आरक्षण मागतोय कुठं? निजामाच्या गॅजेटमधून. म्हणजे त्याला निजाम मान्य आहे, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाही. अरे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी आणि एस टीच्या अगोदर आमचा ओबीसीचा विचार केला. त्या बापाचे आम्ही कधी उपकार विसरू शकत नाहीत आणि आम्ही त्यांच्याच विचारावर चालतो. आम्हाला तीनशे चाळीसव्या कलमातून आम्हाला ओबीसीच्या आरक्षणाची तरतूद केली, त्याच्यातून आरक्षण दिलं. ज्या जाती मागास असतात की ज्यांना राजकीय दृष्ट्या मागास, सामाजिक दृष्ट्या मागास, सगळ्या दृष्ट्या मागास असणाऱ्या समाजाला आरक्षण मिळत असतं. आणि कोणी जर आमच्या बाबतीत धमकी आणत असेल, आम्हाला विरोध केला तर आम्ही हेच करू. जरांगेला आमच्या एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करायला शुभेच्छा. जरांगे काय जरांगे, जरांगेचा बाप, जरांगेचा आजोबा, जरांगेचा खापर पजोबा जरी राष्ट्रपती पंतप्रधान केला ना तरी बी आमचं एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द होत नाही. जरांगेने उगच आपटो आपटो घेऊ नये. जरांगेनी जरांगेच्या इशाऱ्यावर, जरांगेच्या दबावापोटी राज्य सरकारने झुंडशाहीला बळी पडून आता दोन सप्टेंबरला काढलेला जी आर मात्र आम्ही रद्द करणार आहोत आणि ते रद्द शंभर टक्के होणार. न्यायालयाच्या माध्यमातून आमची लढाई सुरू आहे, आमची रस्त्यावरली लढाई सुरू आहे आणि तो जी आर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
हा, परंतु जरांगे म्हणतात की मी जे आरक्षण घेणार आहे ते ओबीसी मधूनच घेणार आहे आणि ओबीसीतूनच आरक्षण लागणार आहे. कारण की काही आता सध्या शासनातर्फे सुद्धा सर्टिफिकेट ओबीसीचे देण्यात येत आहे. कसं बघताय याकडे आपण?
हे बघा, ओबीसीतून आरक्षण कुणाला देता येईल की तो राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या मागास असणाऱ्याला आरक्षण देता येतं. आणि न्यायालयाने असेल, आयोगाने चार वेळा नाकारलंय की मराठा समाज, मराठा आणि कुणबी वेगळे येतं, त्यामुळे यांना आरक्षण देता येत नाही. आम्ही बरं का गरीब मराठ्यांच्या मुलांच्या शिक्षण आणि नोकरीमध्ये त्यांना ईडब्ल्यू एस मध्ये आरक्षण दिलं होतं आणि आम्ही आम्हाला आमची सुद्धा इच्छा आहे की गरीब मराठ्यांच्या मुलांना नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं. मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची गरज नाही.
परंतु या महाशयाच्या हट्टापायी ते ईडब्ल्यू एस मधलं दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के मिळालेलं ते गेलं. आता एसीबीसी दहा टक्के मिळतंय, ते सुद्धा हे महाशय नकोय म्हणतात. यांचा हट्ट फक्त ओबीसी आणि खरं तर ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एसचा, ओबीसीचा एसीबीसीचा कट ऑफ महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती, तुम्ही कट ऑफ बघावा एमबीबीएसचा आणि त्यातून तुम्हाला ओबीसी चांगलं आहे का एसीबीसी चांगलं आहे का ईडब्ल्यू एस चांगलं होतं हे तुम्ही विचार करावा. ह्या फालतू माणसाच्या नादी लागून मराठा समाजाचं नुकसान होणार आहे आणि मराठा समाज ओबीसी इतक्या समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं काम हा माणूस करतोय. याला वाद निर्माण करायचं, याच्यासमोर मीडिया टीआरपी बाकी याला काही घेणदेण नाही. परंतु हे चुकीचं आहे. जो मराठा ज्या आजपर्यंत मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणत आले सगळे लोक आणि ज्या मोठ्या भावाने सगळ्यांना सावरून घेण्याचं काम केलं त्या मराठा समाजामध्ये विष पेरण्याचं काम जर कोण करत असेल तर जरांगे करतोय आणि त्यामुळे राज्यभर वातावरण अशांत झाले. जाती जातीत भांडण लावणारा हा मूर्ख माणूस आहे, याच्या तर मराठ्यांनी नादी लागू नये अशी माझी मराठ्यांना कळकळीची विनंती.
जो दोन नऊचा जी आर आहे तो रद्द व्हावा यासाठी ओबीसी समाज कुठंतरी मोर्चे काढणार काढताय, आंदोलन करताय, परंतु जरांगे म्हणतात की बा या हे आंदोलन एक काँग्रेस पुरस्कृत आहे. जसं वडेट्टीवार हे ओबीसी नेते आणि ते नागपूरमध्ये मोर्चा घेत आहे, त्या ठिकाणी ते म्हणतात काँग्रेस पुरस्कृत हा मोर्चा जो आहे तर या मोर्चाला कोणी जाणार नाही.
अरे बरळतोय, याला काय माहित, याला काय माहित, याच्या जीवावर येतात का लोक तिथं? अरे ओबीसी एकवटला आहे. या राज्याचे ओबीसी नेते आणि माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते नामदार विजयजी वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्वात लाखो लोक त्या दहा तारखेला नागपूरमध्ये एकवटणार आहे. मी स्वतः जाणार आहे तिथं. आम्ही सगळ्यांना आवाहन करतो तिथं लाखो लोकांनी आलं पाहिजे. ओबीसीचं अस्तित्व टिकवण्यासाठी तो मोर्चा आहे आणि ओबीसीचं राजकीय भविष्य वाचवण्यासाठी तो मोर्चा आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. तिथे शंभर टक्के येणार आहेत, कारण की त्या नागपूरकडे जरांगेला कोण विचारतो, त्याची बीडमध्ये जाऊ जाऊ फक्त तेवढंच बीडमध्ये आग लावण्याचं काम करतो. नागपूर भागामध्ये विदर्भामध्ये जरांगेला कुत्रही ओळखत नाही, जरांगेला कोणी महत्व देत नाही. तिकडं चलती वडेट्टीवार साहेबाची असेल, ओबीसीची चलती, त्यामुळे सगळे उतरतील आणि लाखोच्या संख्येने प्रचंड असा मोठा मोर्चा होईल. जरांगींच्या आम्ही त्या धमक्यांना किंवा जरांगेच्या त्या बोलण्याला आम्ही भीक घालत नाही. आणि जरांगे म्हणतो किंवा ते काँग्रेसचा आहे किंवा कोणाचा आहे, जरांगे काय मालक आहे कोणाला काय करायचंय काय नाही करायचं. आणि जरांगे एकतर लोकांना कसा फसवतो बघा. अगोदर काय म्हणायचा, आम्ही कुणालाही मतदान करण्याचं सांगितलेलं नाही, आम्ही कुणाला पाठिंबा दिला नाही. आणि दोन दिवसापूर्वी तोच बोलला की आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला लोकसभेला, म्हणून मग आता असं करायला का तुम्ही? म्हणजे त्यांनी काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्याकडून किती खोके घेतले पाठिंबे देण्याचे. म्हणजे हा लबाड माणूस आहे. आणि विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करतो म्हटला, त्यावेळेस सुद्धा गरीब मराठे बिचारे नवीन विस्थापित मराठ्यांना संधी, प्रतिनिधी होण्याची संधी होती, निवडणुका लढवण्याची संधी होती, शेवटपर्यंत झुलवत ठेवलं, शेवटपर्यंत गाड्या गोड्या आणायला लावल्या.
गर्दी करायला लावली आणि त्या लोकांना शेवटी मला लढायचं नाही म्हणून सांगितलं. आणि खरं तर त्याच्यासोबत असणारे राजरत्न आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेबांचे ते कोण वारस म्हणून घेतात स्वतःला, मला काय माहित नाहीत आहेत कधी नाहीत, मला एवढंच माहिती की बाबासाहेबांचे, डॉक्टर बाबासाहेबांचे नातू, बाबासाहेबांचे वारस श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ओळखतो मी. आता बाकीच्यांची काही माझे परिचित नाही, परंतु ते त्यांच्या स्टेजवर जाऊ जाऊ बसायचे बाबासाहेबांचे वंशज म्हणून म्हणून. त्या माणसाला यांनी किती फसवलं बघा. अरे दोनशे मतं नाही पडले ना विधानसभेला, बदनापूर विधानसभेमधून. काय वाईट परिस्थिती. मग जरांगेला मानणारा वर्ग किती बघा, म्हणजे जरांगेच्या मित्राला जर दोनशे मतं पडत असतील तर जरांगेचा किती वर्ग मानणार आहे. जरांगे म्हणला मी येवल्यामध्ये जाऊन भुजबळांना पाडतो, भुजबळ पडले का? जरांगे म्हणला मी परळी जाऊन याला पाडतो धनंजय मुंडेला, धनंजय मुंडे पडले का? आम्ही तरी बघा आम्ही तरी बघा आम्ही ज्या ज्यांना ज्यांना पाडण्याची भाषा केली, ज्यामध्ये राजेश टोपे असतील, राजेश टोपेंना आम्ही घराचा रस्ता दाखवला, अचलपूरचे बच्चू कडू असतील यांना घराचा रस्ता दाखवला, राहिला थोडा शरद पवारांचा लाडका नातू कानावून गोळी गेलेली आहे, परंतु आमच्या उमेदवाराने आम्हाला बोलवलं नाही. तिथं आमच्या ओबीसीच्या उमेदवारांना राम शिंदेनी, आम्ही गेलो असतो तर पंचवीस हजारांनी राम शिंदे निवडून आले असते. परंतु जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे, पुढच्या वेळेस रोहित पवारांकडे आम्ही पुढचा नंबर रोहित पवारांचा आहे. आता राजेश टोपे तर आता पुन्हा काय आमदार होणार नाहीत, त्यांचं संपलेलं आहे. बच्चू कडू होत नाहीत, त्यांना आता काही नाटक करा म्हणा, शेतकऱ्याचे आंदोलन करा का काही करा, आता पुन्हा बच्चू कडून मान्य केलं मी आता कुठल्याही जातीच्या स्टेजवर जाणार नाही म्हटले आता. परंतु बच्चू कडूला कळलंय, परंतु आता एकदा काय तुम्ही जात दाखवली ना तर लोक विसरत नसतात. त्यामुळे ओबीसीने बच्चू कडूला ओळखलंय, त्यामुळे बच्चू कडूला सुद्धा आता लोक मान्य करणार नाहीत. आणि ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधात आता बी आता काम करतात, जे आता काही आमदार आहेत अनेक बीड जिल्ह्यात आज इकडे तिकडे, ते आता जरांगेंना सपोर्ट करतायत ना, त्यांना म्हणा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकात निवडून येऊन दाखवा, मी तुम्हाला चॅलेंज देतो आणि मग मी तुम्हाला नंबर एक माणसं म्हणून निवडून कशी आता आम्ही बघूया.
पण आता जे ओबीसीच्या सभा होत आहे, मोर्चा होत आहे, त्या ठिकाणी जर कोणी एखादा ओबीसी नेता गेला किंवा एखादा कार्यकर्ता गेला, त्याला पाडा, त्याला या येणाऱ्या निवडणुकी महानगरपालिका, पंचायत समिती किंवा नगर परिषद किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला पाडा, असे आदेश सध्या जरांगेने पारित केलेले की तो दिसल त्याला पाडा, त्याला मतदान करू नका, अशा भूमिका सध्या त्यांनी घेतलेली आहे.
हे बघा, ओबीसी लोकांना कोणी पाडू शकत नाही, कारण की या राज्यामध्ये चोपन्न पंचावन्न टक्के ओबीसी आहे. त्यांच्या जोडीला आता एससी आहे, कारण की एससी ला यांनी किती हाल केलेले, एससी समाजाला किती त्रास दिला ते विसरलेलं नाही. एसटी समाज आहे त्यांना सुद्धा त्रास देण्याचं काम केलं, मुस्लिम समाजाला सुद्धा त्रास देते ते हिंदू मुस्लिमच्या नावाखाली. त्यामुळं हे लोक विसरत नाहीत, हे ओबीसींना मोठा भाऊ म्हणून भरभरून मतं देणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ओबीसीचा फायदाच होईल. जरांगेंनी जितकी आग लावली, जरांगे जितकी शिवीगाळ करीन आमच्या जाती जातीला, जाती आमच्या जातीविषयी जितका द्वेष निर्माण करीन तितका आमचा ओबीसी जागा होईल, तितका आमचे ओबीसीचे प्रतिनिधी. मी तर म्हणतो आता आमचं आरक्षण काय असणार, आम्ही ओपनच्या जागेवर आमचे उमेदवार लढवा लढायला लावू आणि ओपनच्या जागेवर आमचे उमेदवार निवडून येतील आणि त्यावेळेस खरं तर जरांगेला सपोर्ट करणाऱ्या लोकांचे डोळे उघडतील, तोपर्यंत उघडणार नाहीत. आता राजेश टोपेला, बच्चू कडूला या दोघाला तर माहीत झाले काय, आणि एक ते गेवराईचा माजी आमदार कार्यसम्राट म्हणून घेत होते लक्ष्मण पवार, त्यांनी जरांगेला पाठिंबा दिला, राजीनामा दिला, म्हणजे हे मिळवत नाही तोपर्यंत. अरे तिसऱ्या नंबरवर गेला तो माणूस, एक नंबरचा माणूस तिसऱ्या नंबरवर गेला. ही ओबीसीची किमी आहे. ओबीसी जागी झाली ना काय करते हे येणाऱ्या काळात कळल. आणि आता ओबीसी पेटलेला आहे, जागा झालेला, रस्त्यावर आलेला आहे.
तर आपल्यासोबत हे होते अं, नवनाथ वाघमारे. यांनी सांगितलं की ओबीसी आज जागा झालेला आहे, पेटलेला आहे आणि कुठंतरी जे ओपनचं सीट होतं किंवा राजकीय अं, आरक्षण होतं त्या ठिकाणी सुद्धा ओबीसीचे कार्यकर्ते उभे राहून त्यांना पाडण्याचं काम करतील असं नवनाथ आबा म्हणतात. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.